आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. लखमापूर येथील आहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथील शैक्षणिक संकुलात भारतीय प्रजासत्ताक दिनी विविध देशभक्तीपर कार्यक्रम व वार्षिक क्रीडा स्पर्धा, बक्षीस वितरण समारंभ दिमाखात संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध सैनिक परेड सादर करत भारतीय सैन्य दलास अभिवादन केले. भाषण, विविध स्वतंत्र सैनिकांचे वेशभूषात्मक मनोगत, नृत्याविष्कार व नाटिका या कार्यक्रमातून स्वतंत्र दिनी भारत मातेचा जागर करण्यात आला. शेतकरी व भारतीय सैन्य दलातील जवानांच्या जीवनावरील नाटिका उपस्थित मान्यवर तथा प्रेक्षक यांची वाहवा मिळवली. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नौदल मध्ये कार्यकर्ते असलेले राहुल पंचभाई तसेच सैन्य दलाचे जवान शेख फिरोज शेख सत्तार तसेच संस्थेचे मार्गदर्शक रमेश आहिरे, लखमापूर गावच्या प्रथम माजी महिला सरपंच सुशीलाताई आहिरे, संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी आहिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाप्रसंगी विविध वयोगटातील विद्यार्थ्यांनी भाषणातून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच जय जवान जय किसान या देशभक्तीपर नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. वार्षिक क्रीडा महोत्सव स्पोर्ट्स मध्ये विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे सुवर्ण, रजत व कांस्य पदकाने गौरवण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी बोलताना संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत आहिरे यांनी स्वातंत्र्याच्या संघर्षातील बलिदान दिलेल्या सर्व स्वतंत्र सैनिकांना अभिवादन करत देशाच्या विकासासाठी आपल्या योगदानाचा संदेश दिला. प्राचार्य रोशनी आहेरे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना राष्ट्रभक्ती, देश अभिमान या मूल्यांची रुजवणूक करण्याची शिकवण दिली. कला शिक्षिका भाग्यश्री शिरोड यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या विद्यार्थ्यांनी या प्रसंगी बेटी बचाव बेटी पढाव सह भारताचे संविधान अशी रांगोळी कलाकृती साकारली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सांस्कृतिक विभाग, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुल.